श्रीराम सुप्रभात ज्येष्ठ कृष्ण षष्ठी सप्तमी शके एकोणीसशे सत्तेचाळीस मंगळवार दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीसचे श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन प्रवचनाचा विषय आहे प्रपंचाच्या गडबडीतच परमार्थ साधावा कोर्टातली शपथ ज्याप्रमाणे लोक खरी मानत नाहीत त्याप्रमाणे प्रपंचात काही लोक लबाडीने वागतात आणि त्याला हा व्यवहार आहे असे म्हणतात हा काही नेटका प्रपंच नव्हे प्रपंचात जर समाधान झाले नाही तर तो नेटका राहत नाही प्रपंचाची दिशा ज्याची चुकली त्याने परमार्थ नाही साधला ज्याला प्रपंच करता येत नाही त्याला बुवा पणही नाही करता येणार कर्ज फार झाले म्हणून प्रपंच सोडला यात कोणता स्वार्थ त्याग आहे प्रपंचाचा त्याग केला म्हणजे काय केले तर जंगलात जाऊन बसला थंडी वाजू लागली तेव्हा काटक्या गोळा करून शेकोटी केली जागा साफ केली तुळशी लावल्या झोपडी लाव बांधली पण भिक्षेला जाताना झोपडीची काळजी केली तर मग घरादारानेच काय केले होते प्रपंचाचे बंधन सुटावे लागते जबरदस्तीने सोडून कुठे सोडता येते का हा प्रपंच हा संसार जर भगवंतानेच उत्पन्न केला आहे तर तो कुणाला तरी सुटेल काय जो आसक्तीच्या आश्रयाखाली राहतो त्याला संसार आहे असे समजावे तुकोबांना आणि ज्ञानेश्वर महाराजांनासुद्धा संसार प्रपंच होता पण त्यामध्ये त्यांची आसक्ती नव्हती म्हणून त्यांना तो बाधला नाही पेन्शन घेतल्यावर परमार्थ करू हे म्हणणे बरोबर नाही या गडबडीतच प्रपंचाच्या झटापटीतच परमार्थ साधावा सावधानता कशाची ठेवायची तर मी जन्माला आलो तेव्हा जे कबूल केले ते करण्याची सावधगिरी ठेवायची प्रपंच करताना लक्ष भगवंताकडे ठेवा विषयात गुंग झालो भगवंताचा विसर पडू लागला ही संधी साधावी आणि त्यावेळी भगवंताचे स्मरण ठेवावे आपण विषयाला जसे शरण गेलो तसे भगवंताला शरण जावे चित्त शुद्ध करून विचार करावा आणि मी विषयाला किती शरण गेलो हे पाहावे विषयापासून वेगळे व्हावे म्हणजे हे पाहता येते व्यसनी माणसाने व्यसनापूर्वी मी कसा वागत होतो याचा विचार करावा मारुतीरायाच्या दर्शनाला पूर्वी मी जात होतो आता विषयात त्याची आठवणही येत नाही याला काय करावे नोकरीत नाही का तुम्ही वरिष्ठाला शरण जात मग जे पोटाकरता करता ते भगवंता करता का नाही करीत भगवंताला शरण जाणे सर्वात सोपे आहे त्याला निराळ्या कोश कोणत्याही वस्तूंची जरुरी नाही लागत माझ्या मनात येईल तेव्हा भगवंताला शरण जाता येईल भगवंताला शरण जाणे म्हणजे मी त्याचा झालो असे म्हणणे होय मी रामाचा झालो जे जे होते ते राम इच्छेने होते असे जो म्हणतो त्याला निराळी सावधगिरी ठेवावी लागत नाही मी रामाचा झालो जे जे होते ते राम इच्छेनेच होते असे म्हणतो त्याला निराळी सावधगिरी ठेवावी लागत नाही आजचे बोधवचन हो आहे प्रपंचाला माझी गरज आहे आणि मला भगवंताची गरज आहे श्रीराम समर्थ